जय श्री सर्वज्ञ सर्वांना. तर चला आज 4 टक्स ब्लाऊजची कटिंग बघणार आहोत. तर मी माप येथे कागदावर एका लिहून ठेवलेले आहे. तर बघा, हाईट 14.5 आहे, तर 1 इंच एक्स्ट्रा घेऊन 15.5 आणि शोल्डर 5.5 घेत आहोत आपण. रेग्युलर ब्लाऊज आहे त्यामुळे. तर इथे पण 5.5 घेऊ शोल्डर, जेणेकरून आर्महोलची लाईन तिरपी होणार नाही. इथे कंबर 32 आहे, तर 32चा चौथा भाग 8 घेऊ आणि 2.5 इंच एक्स्ट्रा माया घेतो आपण. चला, कंबर 32 आहे, 32चा चौथा भाग 8 टाकून घेऊ, 2 इंच माया. आणि शोल्डरची लाईन येथे बघा, शोल्डरची लाईन काढून घेऊ. आता मोंढा घ्यायचा आहे आपल्याला 6 इंच. 36 ब्लाऊज मापाचा ब्लाऊज आहे हा. तर 8, 8.5, 9ची छाती असेपर्यंत आपण 6चा मोंढा घेऊ शकतो, म्हणजे 32 साईज, 36, 34 साईजला. आता बघा, 36चा चौथा भाग 9 इंच आणि 1.5 इंच माया. छातीचा चौथा भाग आहे 9 इंच, म्हणजे 36 साईजचा ब्लाऊज आहे हा, 1.5 इंच माया. तर ही माया ही झाली आपली परफेक्ट फिटिंग. आता याला आपण आर्महोलचा शेप देऊन घेऊ. तर बघा, 1.2 म्हणजे 1.25, हां, इथे आपण आर्महोलचा शेप देऊन घेऊ ब्लाऊजला. जास्त मोठाही शेप द्यायचा नाही आहे. तुम्हाला जर हाताने परफेक्ट जमत नसेल तर स्केलचा वापर करा. चला ब्लाऊज कट करून घेऊया. तर इथे उरलेल्या फॅब्रिकमध्ये आपल्याला हाफ इंचावर एक लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे अशी, म्हणजे आपले हुक आणि आय पट्टीला आपल्याला ती कामात येईल मेन फॅब्रिकमध्ये. हे बघा, आता आर्महोलचा शेप आपण ड्रॉ करून घेऊ. अर्धा इंच यामुळे एक्स्ट्रा घेतली पलीकडून, कारण की हुक आणि आयपट्टीमध्ये आपला मेन फॅब्रिक जायला नको, फिटिंग कमी व्हायला नको म्हणून. तर खाली 1 इंच कापड ठेवून आपण फोटकची कटिंग करून घेणार आहोत. फ्रंट साईडला आपल्याला 1 इंच एक्स्ट्रा लागतो मागच्या भागापेक्षा, कारण की टक्स द्यायचे असतात त्याच्यामुळे. तर बघा, आता समोरच्या साईडला आपण हाफ इंचावर आर्महोलचा शेप व्यवस्थित ड्रॉ करून घेऊ. आता येथे आपल्याला थोडासा एक्स्ट्रा घ्यायचा आहे, 0.75 इंच, जेणेकरून आपल्या टक्समध्ये जाईल, तर आपल्याला माया कमी पडणार नाही ब्लाऊजला. आणि खाली पण जवळपास 1 इंचापर्यंत आपल्याला माया एक्स्ट्रा घ्यायची आहे, खालचा टक्स द्यायचा आहे आपल्याला त्याच्यामुळे. तर बघा, इथे नेक घेत आहे मी, 2.5 इंचाचा गळा आहे समोरचा आणि इथे 6.2.
तुम्ही बघू शकता ब्लाऊजवर मी मेजर करून गळा घेतलेला आहे 6.2 इंचाचा. तर इथे मी 6.2च घेणार आहेत आणि पलीकडे एक्स्ट्रा मार्जिन सोडून अलीकडे रेषेच्या अलीकडे 2.5 इंच घेणार आहोत आपण. मार्जिन त्यामध्ये पकडायचा नाही कारण की तो एक्स्ट्रा आहे, तो दबल्या जाणार आहेत आपल्याला हुक I button sorry button पट्टीमध्ये. तर हा शेप देऊन घेऊन एकला. तर चला नेक्स्ट आपल्याला आता इथे क्रॉस पट्टीचा बघा 3 इंचाची क्रॉस पट्टी आहे. तर आपण जो आखून घेतलेला आहे मागचा भाग त्यावरच मी 3 इंच आणि ह्या साईडला 2 इंच, बघा पलीकडच्या साईडला 3 इंच आणि या साईडला 2 इंच. तर अशी मी क्रॉसपट्टी हे बघा आखून घेत आहे. आता आपल्याला याच्यावर टक्स द्यायचे आहेत. तर हा टक्स मी 4 इंचावर घेते आहे. पहिला टक्स 4 इंच आणि वर 2.5 इंच आणि हा टक्स आपण आखून घेऊ. बघा हा टक्स रेग्युलर 4 इंचावरच येतो. आणि बघा गळ्यापासून क्रॉसपट्टीपर्यंत जे पण मेजरमेंट आहे, गळ्यापासून पट्टीपर्यंत जे पण मेजरमेंट आहेत ते आपल्याला टेप फोल्ड करून असं अर्धा, हे बघा टेप अर्धा करून इथे आपल्याला दुसरा टक्स ड्रॉ करून घ्यायचा आहे. ही क्रॉसपट्टी मी थोडीशी वर याला शेप देऊन घेतला कारण की फिटिंगमध्येही व्यवस्थित बसतो आणि दिसायलाही छान दिसतो ब्लाऊज. क्रॉसपट्टीला हुकच्या साईडनी थोडासा अर्धा इंच वर करून घेतलेला आहे मी. तर हे बघा 2 टक्स आपले रेडी आहेत. आता आपल्याला साईडचेही 2 टक्स रेडी करून घ्यायचे आहेत. तर बघा हा 2 टक्स झाले, हा थर्ड टक्स आहे जो आपल्याला आर्महोलच्या साईडनी द्यायचा आहे. तर असा क्रॉसमध्ये हा टक्स आपण टाकून घेणार आहोत. आणि या साईडचा जो टक्स आहे हे बघा हे 6.5 इंचापर्यंत आहे. तर 2.5 इंच क्रॉसपट्टी जवळून 2.5 इंचावर आपण हा टक्स टाकून घेणार आहोत. तर बघा हे चारही टक्स रेडी आहेत आणि खूप छान परफेक्ट आपला ब्लाऊज बनणार आहेत. आणि स्टिचिंग झाल्यावरही मी तुम्हाला दाखवेल, एवढा सुंदर कप येतो ना या ब्लाऊजला. अगदी आपण जसे ब्लाऊजमध्ये कप यूज करतो ना सेम तसाच कप येतो ब्लाऊजला. कोणी म्हणणारही नाही की बिना कपचा ब्लाऊज शिवलेला आहे म्हणून. तर बघा या ठिकाणी मी टक्स मारून घेतलेले आहेत आणि जी एक्स्ट्रा माया घेतली होती आपण त्याला पण जॉईन करून घेऊ आणि हा ब्लाऊज असा बघा कट करून घेऊ. ब्लाऊज कट झालेला आहे, क्रॉसपट्टीही मी काढलेली आहे साईडला आणि मी आता ही कट करून घेते. तुम्ही अशाच पद्धतीने कटिंग करू शकता 4 टक्स ब्लाऊजची.
आता इथे आपण ज्यावेळेस कप देऊ ना त्यावेळेस बघा खूप सुंदर हा एकदम छान कप येतो ब्लाऊजला. तर चला या ठिकाणी आपण आर्महोलचा जो शेप आहे तो मापून घेऊ किती येतो तो. वर आपलं एवढं शिलाई जाईल आणि असं गोल आपण फिटिंगपर्यंत हे बघा 8.25 येत आहे माझं, तर ते मोजून घ्यायचं आहे आपल्याला. स्लीव्ज काढायला हे मेजरमेंट कामात येतं. आणि पुढे 1.5 इंचाची माया आपण जशाच तशी घेणार आहोत. तर बघा या ठिकाणी आपण 8.25 इंच आपलं भरलं आहे मेजरमेंट, तेवढं आखून घेऊ. आणि समोर ही 1.5 इंच माया आहे, तर 9.5ची आपल्याला या ठिकाणी हे बघा 9.5 इंचाची बाही घ्यायची आहे. तर त्यात 1 इंच प्लस करून 10.5 इंच या ठिकाणी बाही घ्यायची आहे आपल्याला. बघा या दोन्ही ठिकाणी मोजून घ्यायची 10.5 10.5, कारण की क्रॉस होणार नाही आपली बाही. क्रॉस झाली की मग फिरते बाही. छोट्या छोट्या टिप्स असतात ब्लाऊजच्या. हे बघा आपण इथे सरळ रेषा मारून घेऊ. परत एकदा मोजले 10.5 इंचाची बाही आहे आणि लांबी बाही असल्यामुळे 3 इंचावर आपण डाऊन करणार आहोत स्लीव्जला. 1.5 इंचाची ही समोरची माया आहे आणि एक शेप द्यायला आपल्याला व्यवस्थित आकार द्यायला सपोर्टर म्हणून आपण या लाईन ड्रॉ करून घेतो. तुम्ही हवं तर या सेम लाईनवर एका भागाची कटिंग करून फ्रंट भागाला आकारही देऊ शकता. बाईची खालचा राऊंड आपला 5.5चा आहे आणि 1.5 इंच माया घेणार आहोत आपण, तर तीही मी मोजून घेतली. आता हे बघा मेन फिटिंग आहे, वरची आपली 8.25 आहे आणि ही 1.5 इंचाची आपण माया जी एक्स्ट्रा घेतलेली आहे, तर ही फिटिंग शिलाई मार्जिन आहे आपली. आता बघा बाहीला असा शेप देऊन घेऊ. हे बघा आता खडू छोटा असल्यामुळे माझ्याकडून व्यवस्थित शेप आला नाही, पण कटिंग करताना आपण हा शेप व्यवस्थित कट करून घेऊ. बाही कट करून घेऊया, एक्स्ट्राचा कपडा कट करून घेऊ खालचा. हे बघा अशा पद्धतीने एकदम व्यवस्थित कट करून घ्यायचा खालचा कपडा. हा पण मी एक्स्ट्रा फॅब्रिक या ठिकाणी कट करून टाकते. समोरचा आकार आपला हा सेंटर पॉईंट आहे, समोरचा आकार द्यायला मी आता बाही इकडून कमी फॅब्रिक आहे. हे बघा आपण या ठिकाणी अशा पद्धतीने फिश कटचा आकार देऊ शकतो. समोरचा आकार आहे हा. तुम्ही सरळ जे आपण लाईन ड्रॉ केली होती सपोर्टर म्हणून तिच्यावरही सरळ कट करून स्लीवचा आकार देऊन घेऊ शकता. आता स्लीव्ज आणि फ्रंट पार्ट रेडी आहे. आता मागच्या गळ्याला आपण आकार देऊया. तर बघा आपला समोरचा गळा आपल्याला रेडी 10.5 पाहिजे आहे, तर 11.5 इंचावर आपण या ठिकाणी देऊन घेऊ आकार.
बघा, 10.5 इंचावर आपण आकार देऊन घेऊ. 3 इंच या ठिकाणी घेऊ आपण. गळा आपल्याला थोडासा ब्रॉड घ्यायचा आहे म्हणून वरती आपण 2.5 इंच घेऊ. जर शोल्डर तुमचं उतरत असेल तर तुम्ही वर 2.25ही घेऊ शकता, पण मला नॉट टाकायचे आहे म्हणून मी 2.5 इंच घेते. 2.5 इंचाचा गळा घेत आहे या ठिकाणी. Thank you, like and share, subscribe.